सेलू परभणी रोडवर असलेल्या गट क्रमांक एकोणीसमधील मधुसूदन जिनिंग अँड प्रेसिंगमधून होणाऱ्या प्रदूषणामुळे जिनिंग शेजारी उत्तर बाजूस असलेल्या सर्वे नंबर अठरा अब्लिक दोनमधील शेतपिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून जमिनीचा पोत देखील खराब होत असल्याची तक्रार शेतमालक गजानन बाबूराव शेरे यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परभणी यांच्याकडे केली आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून संबंधित शेतकरी हे आर्थिक नुकसान सहन करीत असून संबंधित अधिकारी मात्र कार्यवाहीसाठी दिरंगाई करत आहेत. या जिनिंगमधील प्रदूषणाचा त्रास गेल्या तीन ते चार वर्षापासून होत आहे. महागडी बियाणे, खते व औषधे खरेदी करून शेतकरी मेहनत करतो, परंतु जिनिंगमधील कापूस प्रक्रियेतील निघणारी कापसाची रज्जी शेतात गेल्यामुळे पिकाची वाढ खुंटते व उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होते. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी वारंवार जिनिंग मालकाला तोंडी कल्पना दिली व वकिलामार्फत देखील रीतसर नोटीस पाठविल्या आहेत, परंतु काहीच कार्यवाही होत नसल्यामुळे शेवटी नाईलाजास्तव या शेतकऱ्याने आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी याबाबतची रीतसर तक्रार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परभणी यांच्याकडे केली आहे. परंतु शेतकऱ्याच्या पदरी अद्यापही निराशाच पडली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परभणी यांनी या प्रकरणी जिनिंग मालकाला दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी वॉर्निंग नोटीस देखील दिली आहे व जिनिंग मालकाने उत उत्तरात भविष्यात कारखान्याद्वारे प्रदूषण होणार नाही यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात येईल असे कळविले. दरम्यान परभणी कार्यालयाने पुढील कार्यवाहीसाठीचा प्रस्ताव प्रादेशिक अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे पाठवला असून त्यांच्यामार्फत उद्योजकाला निर्देश देऊन आपला कारखाना का बंद करण्यात येऊ नये याबाबत उत्तर सादर करण्याचे निर्देश करण्यात आले आहे. या जिनिंगमधून निघणाऱ्या कापसाच्या बारीक कणामुळे होत असलेल्या पिकाच्या नुकसानीबाबत अहवाल देण्याचे तालुका कृषी अधिकारी एस टी पठाण यांना कळविण्यात आले आहे. मात्र ही कार्यवाही म्हणजे केवळ कागदोप कागदोपत्री घोडे असून प्रत्यक्षात काहीच होत नाही.
संबंधित जिनिंग मालक आपल्या ओळखीच्या जोरावर आणि अधिकाऱ्यांना मॅनेज करत आहे. अधिकारी देखील त्यांना पाठीशी घालीत आहेत व तुझी जमीन मला विकत दे अशी भाषा जिनिंग मालकाकडून वापरली जात आहे. यामध्ये माझे दरवर्षी मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणी लवकरात लवकर योग्य न्याय मिळाला नाही तर आपण उपोषणाचा मार्ग स्वीकारणार असल्याचे देखील शेतकरी गजानन शेरे यांनी बोलून दाखविले आहे.